सत्तेसाठी आत्मा विकणारे खूप जण आहेत, पण धर्म रक्षणासाठी आणि मातृभूमीसाठी देह अर्पण करणारे शंभूराजे एकमेव आहे. स्वराज्यातल्या अनेक लढाया ते लढले, पण एकही लढाई न हरलेला राजा म्हणजे त्याचं नाव शंभू राजा. Maharashtra धर्माचं स्वराज्याचं रक्षण करताना छत्रपती संभाजी महाराजांनी एका वेळी अनेक शत्रूंना अंगावर घेतलं, अनेक शत्रूंचा सामना केला. त्यांच्या कारकिर्दीत स्वराज्यातल्या अनेक लढाया ते लढले, पण एकही लढाई न हरलेला राजा म्हणजे त्याचं नाव शंभू राजा. त्यांच्या कारकिर्दीत एकही किल्ला, स्वराज्याची एकही इंच जमीन शत्रूकडे जाऊ न देणारा राजा म्हणजे त्याचं नाव शंभू राजा. आणि म्हणून शंभू राजा सिंहासनासाठी नाही, ते देव, देश आणि धर्मासाठी प्राण घेऊन हाती लढले. हा त्यांचा शौर्य आहे, ही त्यांची शूरता, वीरता आहे. सत्तेसाठी आत्मा विकणारे खूप जण आहेत, पण धर्म रक्षणासाठी आणि मातृभूमीसाठी देह अर्पण करणारे शंभूराजे एकमेव आहेत. आणि म्हणून शंभूराजे स्वराज्यासाठी जगले, स्वराज्यासाठीच त्यांनी देह ठेवला, ज्यांना बघून मृत्यूही घाबरला, ओशाळला. असा हा आपला मराठ्यांचा राजा आणि आपलं दैवत. त्यांचं नाव जरी घेतलं तर अंगावर रोमांच आणि छाती फुगून येते. छत्रपती संभाजी महाराज धर्म प्रखर धर्माभिमानी होते. धर्मकारण अर्थकारणावर त्यांचं वर्चस्व होतं. राजकारणात ते निपुण होते, कुशल संघटक होते, कुशल प्रशासक होते. छत्रपती संभाजी महाराज कवी होते, साहित्यप्रेमी होते. संस्कृत, इंग्रजीसह 13 भाषांवर प्रभुत्व ठेवणारा आपला राजा होता. अशा या महापराक्रमी विद्वान राजाच्या कार्यकृत्वाच्या पुन्हा आणि त्यांचा इतिहास जपणं हे आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचं स्मृतिस्थळ वढू बुद्रुक आणि तुळापूर या दोन्ही जागांचा विकास आराखडा तयार आहे, काम चालू होत आहे. मी मुख्यमंत्री असताना 400 कोटीची तरतूद यासाठी केली होती आणि आणखी लागले तरी कमी पडणार नाही. आता देवेंद्रजी, मी आणि अजितदादा आमची टीम काम करते आहे, चिंता करायची नाही. तुमचा आशीर्वाद आहे सगळ्यांचा, हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही म्हणून ओळख मला राज्यात मिळाली, ही सगळ्यात मोठी ओळख आहे.